अमरावती जिल्ह्यातील मेळघाट येथील प्राथमिक आरोग्य केंद्र काटकुम अंतर्गत अतिदुर्गम भागातील आरोग्यवर्धिनी खडीमल येथील राष्ट्रीय सिकलसेल निर्मूलन मिशन कार्यक्रम साजरा करण्यात आला. यावेळी आरोग्य सेवक BM सरदार यांनी सिकलसेल आजाराविषयी माहिती दिली. अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रवीण परिसे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रघोश्री माहुलकर, डॉक्टर वंदना गेडाम यांच्या नियोजनात आरोग्य सेवक BM सरदार यांनी सिकलसेल आजार हा अनुवांशिक व गंभीर रूपाचा असून यामध्ये लाल रक्तपेशी काही परिस्थितीत आपला गोल आकार बदलून कोयत्याच्या आकाराच्या होतात. साधारण रक्तपेशी या गोल आकाराच्या असतात आणि त्या रक्तवाहिन्यांमधून शरीराच्या सर्व भागांपर्यंत सहज ऑक्सिजन वाहून नेतात. सिकलसेल असलेल्या रक्तपेशी रक्तवाहिनीमधून सहज वाहून जाऊ शकत नाही. त्या घट्ट आणि चिकट होतात. त्या रक्तवाहिनीमध्ये अडकून रक्तपुरवठ्यामध्ये अडथळा निर्माण करतात. अतिशय वेदना होतात. लाल रक्तपेशींच्या नष्ट होण्यामुळे ॲनिमिया व कावीळ होतो, अशी माहिती आरोग्य सेवक BM सरदार यांनी दिली. तर या आजाराची लक्षणे: रक्तकल्पना, अंगात बारीक ताप असणे, लवकर थकवा येणे, कधी कधी सांधे दुखणे, फार काम सहन न होणे, शरीरावर हलकीशी सूज, हलक्याशा कामाने श्वसनोत्सव वाढणे, डोळे पिवळे दिसणे, बाहेर असल्यासारखे वाटणे, प्लिहावर सूज असणे, कावीळ होणे अशी प्रतिक्रिया बालरोगतज्ञ डॉक्टर शकील शेख यांनी दिली. याप्रसंगी पथक आरोग्य सहाय्यक NC Bade, आरोग्य सेवक BM सरदार, आरोग्य सेविका संगीता पाटणकर, ज्ञानेश्वर अलोकार, रेखा जामुनकर, रामकली जामुनकर, अशोक शेलोकार आदी उपस्थित होते. मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.